चाल ग.
अव सेवक सेवकिनी झाला मिळून तयार करून झटपट होल दिया. आणि जाण्याची घाई माय हवनाला लई. प्रत्येक सेवकीच्या मनात होता की बाबाच्या जयंतीचा कार्यक्रम आहे. आज पहाटेपासून सेवकिनी उठल्या असेल, कामा धंद्याला लागले असेल आणि इथपर्यंत बाबाच्या कार्यक्रमाला येऊन पोहोचले आहे का?
हो ना.
अव जाण्याची घाई माय हवनाला लई, केली तयारी झटपट होल दिया. नवनाथ सिंगार करून नवनाथ सिंगार करून केली तयारी व केली तयारी.
तयारी हो.
रॅलीचा कार्यक्रम झाला असेल, बँड बाजाने डीजेने रॅली इथपर्यंत आली असेल. सेवकाच्या मनात उत्साह होता, सेवकिनी नाचले असेल, सेवक नाचले असेल.
हो हो.
ऐका.
सांगा ऐका मुंदडा.
अन डीजेच्या तालावर सेवक आणि डीजेच्या तालावर नाचू लागले जोरात
हो रे हो.
आणि डीजेच्या
तालावर सेवक नाचू लागले जोरात हो रे धीरे धीरे.
जिकडे तिकडे उत्साह मोठ्या साजऱ्यात पार पडत आहे. आम्ही त्या उमरेडपासून 125 ते 150 किलोमीटर पासून इथपर्यंत आलो, परंतु इथं येण्याला वेळ लागला नसेल तितका वेळ त्या नागपुरामध्ये गेला, कारण जिकडे तिकडे बाबाची भव्य रॅली.
बरोबर आहे.
ऐका.
होय.
मला बाबा जुमदेवजीने ओळखून दाखवला. हे खरे खरे कार्य आमच्या महात्यागी बाबा जुमदेवजीचे आहे. आम्ही जन्मजन्मी विसरणार नाही आणि ही शक्ती अमर राहणार आहे. ऐका, चला सेवक भला जाऊनी. मान त्यागी जुमदेव बाबाची कृपा किती आहे महान,
कृपा किती आहे महान,
आणि बाबाची रॅली पाहून सेवक कसे झाले हो बेदंग हो
रे धीरे हो.
बाबाची रॅली पाहून सेवक कसे झाले हो
बेदंग हो रे धीरे धीरे.
वा, चला बाजा हवनाला चला,
चला ग बाई बाबाच्या हवनाला चला.
चला
ग बाई बाबाच्या हवनाला चला, चला ग बाई बाबाच्या हवनाला चला.
बाबा जुमदेवजी महान त्यागी.
बाबा जुमदेवजी महान त्यागी.
कार्य करून बाबाचे आम्ही. कार्य करून
बाबाचे आम्ही.
चला जाऊ.
चला ग बाई बाबाच्या हवनाला चाला, चला ग बाई बाबाच्या हवनाला चाला. चला ग बाई बाबाच्या हवनाला चाला, चला ग बाई बाबाच्या हवनाला चाला.